गेल्या दिवाळीपासून भारतीय शेअर बाजारात काही निवडक शेअर्सनी गुंतवणूकदारांचं नशीब बदललंय. सेन्सेक्स आणि निफ्टी संथ गतीने हलत असताना काही शेअर्सनी रॉकेट वेगाने परतावा दिलाय. त्यातीलच एक आहे RRP Semiconductor Limited, ज्यानं तब्बल 10,075% परतावा देऊन गुंतवणूकदारांचे 1 लाख रुपये थेट 1 कोटी रुपयांमध्ये बदललेत. या कंपनीच्या गतीमागचं मुख्य कारण म्हणजे तिचं नाव बदलणं. पूर्वी JD trading आणि एजन्सीज लिमिटेड असलेली ही कंपनी आता RRP Semiconductor Limited झाली आणि याचं नाव बदलामुळे शेअरनं जोरदार वाढ साधली. गुंतवणूकदारांसाठी हा शेअर खरंच मल्टीबॅगर ठरलाय. त्याचबरोबर string metaverse, CIAN agro, blue pearl Agriventures, Kothari industrial corporation आणि BGR energy या कंपन्यांनीही आपल्या गुंतवणूकदारांना 700%हून अधिक नफा मिळवून देऊन त्यांची झोळी भरली आहे. गेल्या काही महिन्यांपासून शेअर बाजार अस्थिर असला तरी काही शेअर्सने गुंतवणूकदारांना मालामाल केलाय. त्यामुळे यंदाची दिवाळी गुंतवणूकदारांसाठी सुखाची ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा त्याचं काय महाराष्ट्र.